नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज कातरखटाव या ठिकाणी आलोय. सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य विठ्ठल केसरी दोन हजार चोवीस ओपनचं जंगी मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटी तयार आहे, आयोजक कमिटी या ठिकाणी आले. तर एकंदरीत जाणून घेऊ ऑनलाईन नोंदणीचं कसं आहे, कसं नियोजन आहे, लॉट कधी जाहीर होणार आणि कशा प्रकारे मैदान होणार आहे. या जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत आयोजक कमिटी, यात्रा कमिटी आहे. एकंदरीत जाणून घेऊ सतरा तारखेचं नियोजन कसं आहे. नमस्कार, काय सांगाल सतरा तारखेला विठ्ठल केसरी आषाढी एकादशी निमित्त मैदान आहे, काय सांगाल?
येत्या येत्या सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त कातरगावकरांनी ओपनचं असं भव्य दिवस जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. मैदान हे सकाळी लवकरच सुरू होणार आहे. ऑनलाईन नोंदी हे कालपासून चालू झालेले आहेत. मैदान हे एकदम पारदर्शक होणार आहे. मैदानासाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटना उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्याच हस्ते सोळा तारखेला लॉट काढण्यात येणार आहेत.
बर, नियम वगैरे सगळे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात मैदान होणार का?
हो हो अखिल भारतीय संघटना.
ऑनलाईन आपल्या आता कधीपासून चालू झाली नोंद?
ऑनलाईन कालपासून चालू झालेले आहे. काल पहिल्या दिवशी जवळजवळ एकशे दहाच्या आसपास गाड्या नोंद झालेल्या आहेत.
बर बर,
बैलगाडी मालकांचा पण प्रतिसाद आहे, कारण आपले पाठीमागे आदत मैदान होत होती, हे मैदान पण एकदम पारदर्शक झाल्यामुळं बैलगाडी मालकांची उपस्थिती भरपूर आहे.
प्रतिसाद चांगला आहे. बर, हो. आणि आता जो ओपन घेण्याचं कसं काय ठरलं तुमचं?
गावकऱ्यांची इच्छा होती की बाबा आदत मैदान झाले आजपर्यंत, एक ओपन मैदान घेऊन कातरखटावचं नाव जरा झालं पाहिजे बैलगाडी क्षेत्रात.
घ्यावं झालं पाहिजे नक्कीच. म्हणजे मित्रांनो, गावकऱ्यांची इच्छा होती की आतापर्यंत आदत झाली, पाठीमाग कात्रेश्वर यात्रेनिमित्त झालेलं आदत बैल होतं, महालक्ष्मी केसरी झाला आदत बैल.
महालक्ष्मी केसरी झालं.
आता विठ्ठल केसरी कोणतं घ्यायचं, तर गावकऱ्यांची इच्छा होती ओपनचं, त्यामुळे ओपनचं घेतले. तरी माझी बैलगाडी मालकाला विनंती राहील, कालपासूनच नाव नोंदणी सुरू झाली आहे ऑनलाईन. त्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत एकशे दहा गाड्या बैलगाडी मालकांनी नोंद केलेली आहे कालच्या दिवसातली.
काल पहिल्या
आजच्या दिवसातली काय झाली असेल सकाळपासून. नोंद आपली किती तारखेपर्यंत असणार आहे?
नोंद आम्ही बॅनरवर एक तर चौदा तारखेच्या संध्याकाळपर्यंत ठेवलेली होती, पण आता ती नोंद सोळा तारखेला दुपारपर्यंत चालू राहणार आहे, तीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत.
बर, सोळाला दुपारी तीन पर्यंत चालू राहील
हा, आणि सोळाला संध्याकाळी सहाच्या दरम्यान ऑनलाईन लॉट काढण्यात येणार
लॉट जाहीर होते. मित्रांनो, अं, साधारणतः बारा तारीख दिलेली, बारा, तेरा आणि चौदा, परंतु कमिटीनं असं सांगितलंय की पंधरा आणि सोळा, सोळा तारखेला दुपारी तीन वाजता नाव नोंदणी बंद होईल. सोळा पर्यंत या ठिकाणी ऑनलाईन नाव नोंदणी घेतली जाणार आहे. सोळाला संध्याकाळी ऑनलाईन लॉट जाहीर होतील. डायरेक्ट सतराला आपण मैदानात यायचं आणि गाड्या झोपून डायरेक्ट खाली जायचं, म्हणजे जेणेकरून बैलगाडी मालकांनाही समजतं कोणत्या गटात किती नंबर तासाव गाडी आपले, आणि आयोजकांनाही सोपं पडतं, मैदान लवकर चालू होतं. ऑनलाईनचा फायदा हा झालेला आहे की मैदानाला लवकर सुरुवात होते आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये मैदानाचं फायनल होत आहेत.
उजेडात फायनल.
बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही?
बैलगाडी मालकांना माझं आव्हान आहे की आपण आपली नोंदणी करून घ्या. लॉट हे सोळा तारखेलाच काढण्यात येणार आहे. मैदान पूर्णपणे पारदर्शक होणार आहेत. इथे निकालाला सुद्धा बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित असणार आहेत, त्याच्यामुळे निकालाचं कोणी कसलं टेन्शन घेऊ नका, एकदम पारदर्शक मैदान होणार आहे.
ओळख वशिला काय?
नाही ना, तसलं काय नाही, पै पाहुणा आहे तिकडे घरी जेवायला नाहीच.
नक्कीच मित्रांनो, हे महत्वाचं. आणि अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होत असल्यामुळं आता कुठलीही पार्सलिटी होत नाही मैदान. आपण बघितलं असेल आता संघटनेच्या नियमावली लागल्यापासून कुठल्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारची पार्सलिटी नाही. जे आहे ते नियमानं रितसर होत आहेत. कुठलं ओळख नाही, वशिला नाही, काय नाही. सगळ्यासमोर लॉट उचलले जात आहेत, सगळ्यासमोर सेमी निघतायत, फायनल निघतायत. त्यामुळे कुठेही अं, अन्याय होण्याचा प्रश्न येत नाही. मी आता वैभव पाटील कातरखटाव गावचे सुपुत्र आणि शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुका अध्यक्ष आणि बैलगाडी मालक सुद्धा आहेत. तर एकंदरीत पाटलांच्याकडून जाणून घेऊ काय नियोजन आहे. पाटील नमस्कार, काय सांगाल, काय नियोजन आता सतरा तारखेचं विठ्ठल केसरीचं?
नमस्ते. नियोजन असं आहे की मैदान बऱ्याच दिवसापासून गावकऱ्यांची इच्छा होती की ओपनचं मैदान व्हावं, कारण की आदतची मैदान आतापर्यंत घेतली की आमच्या नावाला गावाला कधीही बैलगाडीत गालबोट नाही.
बर,
आतापर्यंत जेवढी मैदान तीन मैदानं झाली, आदत बैल झाली, तिन्ही मैदान अतिशय सुंदर झाली. आणि मुळात एक आहे की ज्या लोकांनी आम्हाला हे क्षेत्र दिलंय मैदानासाठी की त्या लोकांनी त्यांचं पीक करायचं असून सुद्धा केलं नाही, का तर फक्त आज शर्यती भरतायत आणि चांगलं एक नियोजन होतंय म्हणून.
बरोबर.
तर माझं एक बैलगाडी मालकांना एक नम्रतेची विनंती आहे की पेडगावच्या मैदानामध्ये बऱ्याच लोकांनी डबल पावत्या नोंद केली, त्यामुळे बरीच लोक त्या म्हणजे मैदानापासून वंचित राहिली. माझी हात जोडून विनंती आहे की पावती नोंद कसं करतंय हे आम्हाला माहित नाही, परंतु आमचं एकच मत आहे की सर्वसामान्य बैलगाडा मालक सुद्धा या मैदानाला पळावा.
सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे.
आज कोण कधी गुलालात राहील सांगू शकत नाही. एखादा टॉपचा बैल असणारा सुद्धा तो कधीही बाहेर जातो. माझी विनंती आहे की सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी सुद्धा या या मोठ्या बक्षिसात यावं आणि गुलालात राहावं. प्रत्येक बैलगाडी मालकाची एक इच्छा असते की आपण कुठेतरी गुलालात राहावं.
नक्की नक्कीच.
नंबर कितवा येतो याच्यापेक्षा गुलाल मिळावा ही एक लय मोठी अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि आम्ही सर्व म्हणजे अगदी विलास पैलवान असतील, खटाव तालुक्याची अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, सगळ्या लोकांना आम्ही कॉल करून सांगितलेलं आहे की आपण मैदानाला या. आम्ही पंच न राहता स्वतः सगळी अखिल भारतीय बैलगाडी संघटना पंच म्हणून राहील. ज्या कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही. कारण पाहुणा रावळा जर कोणाचा असेल तर त्याला निकाल देताना म्हणजे विचार करतायत.
बरोबर.
आम्ही बैलगाडी संघटनेचीच लोक ह्या ह्याच्यामध्ये मैदानात घातलेत.
पंच निकाली पंच
पंच स्क्रीन पंच असतील, विलास पैलवानांनी बघायचं, तुम्ही निर्णय द्या. आम्ही कुठल्याही निर्णय निर्णयात हस्तक्षेप करणार नाही. जो संघटनेचा नियम असेल त्या नियमाप्रमाणे मैदान होईल. आणि माझी त्यातनही एक विनंती आहे की आता जी आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी आता सध्या नोंदणी चालू आहे, सभासद नोंदणी, हात जोडून माझी विनंती आहे सगळ्या बैलगाडी मालकांना की आपण नोंदणी करा.
सभासद,
त्याचं एक उत्तम उदाहरण देतो. खटाव मानसारख्या दुष्काळी भागात ऊसाला कधीही पंचवीसशे रुपयाच्या वर जर जात नव्हता, परंतु एक स्वाभिमानी शेतकरी संघटना ह्या तालुक्यात आली आणि त्यांनी ह्या पंचवीसशेचा दर आज तीन हजाराच्या पुढे नेला. विचार करा की जर समजा तुम्ही सगळी बैलगाडी मालकांची एक संघटना तयार झाली तर शंभर टक्के कुठलाही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही आणि आपली बैलगाडा कायम परंपरेने चालू राहील. कुणीतरी आहेत अशी लोक की ती बंद, हे शर्यत क्षेत्र कसं बंद पडेल ही बघतायत, परंतु जर संघटना मजबूत असेल तर काहीही शक्य होऊ शकतं.
नक्की नक्की
तर विनंती आहे की आपण गायछाप खाण्यासाठी पाचशे रुपये घालवता तर सभासद नोंदणी घालवणे, सभासदाची नोंदणी करण्यासाठी पाचशे गेले म्हणून फरक नाही पडत, ते तुमच्यासाठीच आहेत.
नक्की
तरी प्रत्येक भागात जे जे सभासद नोंदवलेत, म्हणजे अगदी कातरखटाव भाग माझ्याकडे दिलाय, सगळ्यांनी पाचशे रुपये भरून अखिल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेत सामील व्हा. संघटना मजबूत झाली तर शंभर टक्के ही जी बैलगाडी क्षेत्र आहे हे खूप मोठं होईल. एवढीच माझी सगळ्या बैलगाडी मालकांना पण हेतून नम्रतेची विनंती आहे.
नक्कीच.
सगळ्यांनी ऑनलाईन नोंदणी चालू झाली आहे. गरीब बैलगाडा मालकांनी सुद्धा लवकरात लवकर पावती नोंद करून घ्या, जेणेकरून तुमची गाडी नोंद होईल. आणि आमचं एक असं आहे की आम्ही अं, मैदान आम्हाला लवकर घ्यायचं आहे. जरी अगदी गाडी आमची आम्ही हजाराची नोंदीचा आम्ही वाट पाहत बसणार नाही आणि आम्हाला अपेक्षाही नाहीये. जेवढ्या गाड्या नोंद होतील सोळा तारखेपर्यंत तेवढ्या गाड्या नोंद होणार आणि त्याचे लॉट आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी काढणार.
संध्याकाळी जाहीर होते. नक्कीच मित्रांनो, पाट वैभव पाटलांनी महत्वाचं सांगितलं जे सभासद नोंदणी संदर्भात. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना सचिव माननीय विलास पहलवान देशमुख यांनी सर्व बैलगाडी मालकाला आवाहन केलं आहे की पंधरा तारखेपर्यंत सभासद नोंदणी करून घ्या. तर आज माझ्या मते तेरा तारीख आहे, चौदा आणि पंधरा अजून आज उद्या आणि परवा तीन दिवस आहेत. तर पंधरा पर्यंत जे बैलगाडी मालक नाव नोंदणी करायची राहिली त्यांनी नाव नोंदणी करून घ्या आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला सहकार्य करा. संघटनेचं महत्व आता पाटलांनी थोडक्यात उदाहरण देऊन सांगितलं नाही. संघटित असलं तर सगळं साध्य होतं, कुणाही अन्याय होत नाही. आणि त्याची आपली जी बैलगाडी शर्यत परंपरा आहे ही कायम पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष अशी टिकून राहावी यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि संघटनेला सहकार्य करून सभासद नोंदणी करून घ्या. जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल सतराच्या मैदाना संदर्भात अजून?
मैदाना संदर्भात सांगायचं झालं तर मैदान इतकं पारदर्शक होणार की अं, कुणी म्हणायचंच नाही माझी मदनन कडनन कुटनन, जिथं तुझी पावती पडेल तिथनं पळ, त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. आमचं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की जसे मोठ्या गाड्या पळतात अशा छोट्याही गाड्या पळायला पाहिजेत. प्रत्येकाला प्रत्येकाची अपेक्षा आहे की माझ्या बैलानं वर्षात एक, एक तरी गुलाल करावा.
नक्की नक्कीच
त्यामुळं प्रत्येकाला शेवटी जर देवानं त्याच्या संचित दिला असेल की कातरखटावच्या मैदानात तू गुलाल करणार असशील तर ते सर्वसामान्याचा बैल बैल सुद्धा ह्या मैदानात गुलाल करेल
नक्कीच. आणि ह्या निमित्तानं नवीन चेहरे बघायला भेटतात.
शंभर टक्के. आणि विषय आहेत त्या फाटी खाली सुट्टीपासून सरासरी आठशे फुटापर्यंत रान एकदम सफाई आहे, अगदी प्लेन, का की तिथं कुठल्याही प्रकारची उराडी नाहीये. आणि शेवटच्या दोनशे फुटामध्ये फक्त अर्ध्या फुटाची उराडी आहे. कारण बऱ्याच बैल मालकांचा फोन येत आहेत की अं, रान कसं आहे, कुठल्याही उराडीचं रान नाहीये, काय नाहीये. आदतच पाचशे पाचशे गाड्या अगदी अं, म्हणजे यात्रेच्या टायमिंग मध्ये सुद्धा एवढी मैदान असून सुद्धा आदतची वासरं या फाटीला पळालेत. त्यामुळे ओपनच्या बैलांना कुठलीही अडचण नाहीये. त्यामुळं आणि कुणीही टेप टाका, फाटीचं अंतर एक हजार फुटच आहे, त्यामध्ये काही बदल नाहीये. एक हजार फूट पल्ला, आठशे फुटापर्यंत सपाटीचं रान आणि पुढील दोनशे फुटात अर्ध्या फुटाचा उराडीचा भाग, असं मैदान आहे. नऊ तास टाकलेत आम्ही. आमचा विचार आहे की सरासरी पाचशे ते सहाशे गाड्या पळवायच्या, कारण तेवढा हा तेवढ्या नोंद झाले तर आम्ही आमचा विचार नाही एक हजार पळवायचा, कारण की मैदान उरकलं पाहिजे.
त्याच्यावर बरोबर,
त्यामुळं सगळ्या बैलगाडी मालकांनी वेळेत गाडी आपल्या आपल्या नोंद करून घ्या.
नक्कीच. अं, अभिजित बागला तिथं काय सांगाल अभिजितराव, कसं नियोजन आहे?
कातरखटावचं कातरखटाव ग्रामस्थांचं हे पहिलंच ओपनचं मैदान आहे. आजपर्यंत आम्ही आदतचे मैदान भरवले. सर्व ग्रामस्थांची इच्छा होती की ओपनचं पहिलं मैदान व्हावं आणि मैदान हे रीतसर होणार आणि यामध्ये सर्वसामान्य बैलगाडी मालकाला याचा लाभ घ्यावा, सर्वसामान्य बैलगाडी बैलगाडी मालक उजेडा द्यावा, सर्वसामान्य बैल उजेडा द्यावा, यासाठी आम्ही ग्रामस्थांनी आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना या- यांच्यातून हा प्रयत्न आहे आणि संघटना जे आहे, संघटनेने सर्व काही अ, प- मैदानाचं नियोजन आहे ते त्यांच्याकडे असणार आहे. पंच म्हणून पण तेच उभं रा- असणार आहेत. त्यामुळं मैदानात कुठलीही पार्सलिटी किंवा कुठलाही वशिला बिशिला तसला काहीही चालणार नाही. मैदाने रितसर तर होणारच, त्यात वादच नाही.
नक्कीच. तर अं, बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, कालपासून ऑनलाईन नोंदणी चालू झाली आहे. नोंदणी सोळा तारखेपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. दुपारी तीन वाजता नाव नोंदणी बंद होईल. सोळाला संध्याकाळी ऑनलाईन लॉट जाहीर होतील आणि सतराला सकाळी बरोबर आठ वाजता पहिले लॉट खाली जातील आणि मैदान सुरू होईल. तर अं, जे बैलगाडी मालकांनी अजून नोंद केलेली नाही तर अं, नोंद करून, ऑनलाईन नोंद करून अं, यात्रा कमिटीला सहकार्य करा. कातरखटावचं मैदान ओपनच आहे सतरा तारखेचं, त्या मैदानाला ऑनलाईन नोंदणी करा आणि कमिटीला सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
बाळूमामांच्या नावानं
सांग
चांग बरं.
कात्रेश्वर महाराज की जय.
जय.
जय.